नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय दिवेकर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या जर बघितलं आपण हे सगळे जी काही रानं आहेत ती आता मोकळी व्हायला सुरुवात झाली आहे. म्हणजेच आपला खरीप हंगाम त्या ठिकाणी संपलेला आहे आणि सध्या रब्बी हंगामाकडे आपली वाटचाल सुरू आहे. रब्बी हंगाम आपला तोंडावरती आलेला आहे. बऱ्याच ठिकाणी खरीप हंगामामध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टीनं म्हणा किंवा पूर परिस्थितीनं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वजण शेतकरी जे आहोत ते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आर्थिक अशा अडचणीमध्ये त्या ठिकाणी सापडलो आहोत. पण आता रब्बी हंगाम तोंडावर आलेला आहे. आपल्याला पुन्हा एकदा त्या ठिकाणी उभारी जर घ्यायची असेल तर मोठ्या कष्टानं मोठ्या हिमतीनं त्या ठिकाणी पुन्हा एकदा लढावं लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मग या रब्बी हंगामामध्ये आपल्याला कुठल्या पिकांची निवड करायची आहे? बऱ्याच वेळेस आपण काय करत असतो की गहू असेल, ज्वारी असेल, हरभरा असेल किंवा मका असेल किंवा त्याचप्रमाणे कांद्याचं उत्पादन सुद्धा आपण आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी घेत असतो. पण या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी जरी आपण बघितलं की रानाची आता उपळवाढ त्या ठिकाणी झालेली आहे, पण तरी सुद्धा अशी काही क्षेत्र आहेत की त्या ठिकाणी जिरायती क्षेत्र म्हणून आपण त्यांना म्हणतो की ज्या जिरायती क्षेत्रामध्ये कमी पाण्यामध्ये थंडीच्या जीवावर आपण कुठल्या प्रकारची पिकं घेऊ शकतो, की कुठले पर्याय आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध आहे जे आपल्याला कमी खर्चामध्ये कमी कालावधीमध्ये चांगलं उत्पन्न मिळवून देऊ शकतात, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अजूनही जर चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करत असताना सर्वात प्रथम आपण जर बघितलं की आपल्या शेतामध्ये जी काही रब्बी हंगाम आता ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये सुरुवात होत आहे, त्या रब्बी हंगामामध्ये आपण जर आपल्याकडे पाण्याचं मुबलक त्या ठिकाणी स्रोत असेल किंवा आपली सिंचन व्यवस्था त्या ठिकाणी बळकट असेल तर आपण बऱ्यापैकी त्या ठिकाणी कांदा असेल किंवा गहू असेल यासारख्या पिकांचं उत्पादन हे त्या ठिकाणी घेत असतो. पण बऱ्याच ठिकाणी जिरायती क्षेत्रामध्ये हरभरा किंवा ज्वारी किंवा मका यासारख्या पिकांचं उत्पादन घेण्यास घेण्याकडे आपला कल त्या ठिकाणी असतो. पण ज्वारी किंवा मका किंवा तुमचं हरभरा असेल या या पिकांना पर्यायी म्हणून किंवा या पिकांच्या मध्ये आंतरपीक म्हणून आपण कशा प्रकारची पिकं घेऊ शकतो? तर आंतरपीक म्हणून जर आपल्याला बघायचं झालं तर मोहरी जे पीक आहे या मोहरी पिकाचा आपल्याकडे एक मोठ्या प्रमाणावर आणि मस्त पर्याय आपल्याकडे त्या ठिकाणी उपलब्ध आहे. मोहरीचं जे पीक आहे मित्रांनो, हे तुमचं गहू असेल किंवा हरभरा असेल या दोन्ही पिकांमध्ये आपण त्या ठिकाणी आंतरपीक म्हणून घेऊ शकतो. आणि हे आंतरपीक करत असताना त्या ठिकाणी आपल्याला साधारणपणे दोन ते अडीच ते साधारणपणे तीन किलो बियाणं आपल्याला एकरी या मोहरीचं त्या ठिकाणी लागत असतं. आणि तेल बिया म्हणून म्हणा किंवा मोहरीचं उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी घेता येतं आणि साधारणपणे तीन अडीच ते तीन क्विंटलच्या आसपास आपल्याला एकरी या मोहरीचं उत्पादन त्या ठिकाणी येत असतं. पण मोहरीचा प्लस पॉईंट असा आहे की मोहरी हे आपण आंतरपीक म्हणून सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकतो किंवा सेपरेट आपण त्याची शेती सुद्धा त्या ठिकाणी करू शकतो.
मग आता जर बाजारभाव जर मोहरीचा जर बघितला तर साधारण पाच हजार, साडेपाच हजार ते सहा सात हजारपर्यंतचा सरासरी एक बाजारभाव मोहरीच्या पिकाला त्या ठिकाणी मिळत असतो आणि अत्यंत कमी खर्चामध्ये साधारणपणे नव्वद दिवसांचं असणारं हे पीक म्हणजे मोहरी. त्यानंतर मित्रांनो दुसरा पीक आपण जर बघितलं तर करडई. भाजीपाला पीक म्हणून सुद्धा आपण करडईचं उत्पादन घेऊ शकतो आणि तेल बियांसाठी म्हणून सुद्धा करडईचं उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी घेता येतं. साधारणपणे चार ते पाच किलो बियाणं जे आहे ते आपल्याला एकरी करडईचं त्या ठिकाणी लागत असतं आणि साधारण पाच ते सहा क्विंटलच्या आसपास आपल्याला करडईचं उत्पादन हे त्या ठिकाणी येत असतं. भाजीपाल्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे बाजार आपल्याला मिळत असतात आणि तेलबियांसाठी सुद्धा आपल्याला करडईचं उत्पादन हे त्या ठिकाणी नक्कीच फायदेशीर ठरू शकतं. साधारणपणे एकशे वीस एकशे तीस दिवसांचं असणारं हे पीक आपल्याला रब्बी हंगामामध्ये आपल्या जिरायती शेतीसाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याकडं जर आपण एक चांगला पर्याय जर बघितला तर राजमा. राजमा हे जे पीक आहे ना मित्रांनो, हे आपल्या तीनही सीझन मध्ये आपल्याला करता येतं. तुमचा खरीप सीझन असेल, रब्बी सीझन असेल किंवा उन्हाळा हंगामामध्ये सुद्धा आपण राजमाची लागवड ही आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी करू शकतो. परंतु जर आपण बघितलं तर थंडीचं जे वातावरण आहे किंवा रब्बी सीझनचं रब्बी हंगामाचं जे वातावरण आहे ना, ते आपल्या राजमा पिकासाठी त्या ठिकाणी एकदम सुटेबल आहे. कारण खरीप सीझन मध्ये जर आपण बघितलं तर बऱ्याच जणांनी आपल्या प्रदे परिसरामध्ये राजमाचं पावसाळ्यामध्ये सुद्धा उत्पादन त्या ठिकाणी घेतलं, पण पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपल्याला त्या ठिकाणी त्याचं नियोजन करता येत नाही. पावसाचं जे काही नियोजन आहे ते आपल्याला व्यवस्थित त्या ठिकाणी करता येत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये राजमाचं जर उत्पन्न आपण बघितलं तर ते आपण रब्बी हंगामामध्ये चांगल्या प्रतीचं त्या ठिकाणी घेऊ शकतो. खरीप सीझन मध्ये जर आपण विचार केला तर सोयाबीनला पर्यायी म्हणून, कारण सोयाबीनचे जर बाजारभाव बघितले तर चार चार दोनशेच्या आसपास आज आपल्याला त्या ठिकाणी बाजारभाव मिळतोय आणि राजमाचे जर बाजारभाव बघितले तर सात दोनशे ते आपल्याला साधारण बारा तेरा हजारापर्यंत सुद्धा राजमाचे बाजारभाव त्या ठिकाणी जात असतात. म्हणून राजमाचं उत्पादन हे आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी रब्बी हंगामामध्ये अतिशय फायदेशीर ठरू शकतं. रब्बी हंगामामध्ये आपण त्याच्यावरती योग्य प्रकारे नियोजन करून जास्तीत जास्त उत्पादन त्या ठिकाणी मिळवू शकतो. राजमाचं लागवड करण्यासाठी आपल्याकडे चित्रा असेल किंवा वरुण असेल यासारख्या व्हरायट्या ज्या आहेत त्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. आणि राजमाचा जर विचार केला तर साधारणपणे त्या ठिकाणी आठ ते दहा क्विंटलच्या आसपास आपल्याला एकरी उत्पन्न हे त्या ठिकाणी येत असतं. आणि एकरी बियाण्याचा जर विचार केला तर वीस ते पंचवीस किलो बियाणं आपल्याला एकरासाठी राजमाचं त्या ठिकाणी लागत असतं. राजमाच्या बाबतीत जर विचार केला शेतकरी मित्रांनो तर राजमा हा केवळ सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांचंच हे पीक आहे. त्यामुळे अत्यंत कमी कालावधीमध्ये निघणारा हे पीक असून आपल्याला त्याचा नक्कीच आपल्या शेतीमध्ये जिरायती क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो आणि चांगलं उत्पन्न आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतो. शेतकरी बांधवांनो, आपण आपल्या प्रदेशामध्ये आपल्या परिसरामध्ये कुठल्या प्रकारचं पीक हे आपल्या रब्बी हंगामामध्ये घेता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इतरही आपले काही जर प्रश्न असतील तर नक्की आपण कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी विचारू शकता. शेतकरी मित्रांनो, येणारा रब्बी हंगाम आपल्याला सुखाचा, समाधानाचा, भरभराटीचा जावो यासाठी रविराज ऍग्रोकडून मी त्या ठिकाणी मनापासून आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. येणाऱ्या रब्बी हंगामाच्या आपल्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. रविराज ॲग्रोचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.